फाजिल्का येथील जलालाबाद येथे लोकांना हवेत उडणारा साप दिसला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओ पाहून लोकांना डोळ्यांवर विश्वास बसत नाही. गावाजवळ एक सलून आहे, त्याच परिसरात ही घटना घडली. त्यामुळे लोकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले. सीसीटीव्ही मध्ये दिसते आहे, उडणाऱ्या सापाला पाहून लोकांनी कसा तरी आपला जीव वाचवला आणि तिथून पळ काढला. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. घटनेचा साक्षीदार असलेल्या सलून ऑपरेटरने सांगितले की सुदैवाने त्याचा जीव वाचला आणि तो घरी निघून गेला. एका दिवसानंतर जेव्हा तो सलूनमध्ये परत आला तेव्हा त्याने सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गावाजवळील ब्रॉस हेअर सलूनचे संचालक चरणप्रीत सिंग यांनी सांगितले की हा व्हिडिओ 1 जून रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास काढण्यात आला होता. निवडणुकीमुळे त्यांच्या सलूनमध्ये फारसे काम नव्हते आणि त्यांना करावे लागले. दुकानात काम करतो तो मुलासह सलूनमध्ये तो मुलगा उपस्थित होता. तेव्हा बाहेर उडणारा एक साप त्यांना दिसला. त्याने तो पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो उडणारा साप त्याच्या सलूनवर उडत आला आणि सलूनच्या काचेवर जाऊन पडला. सलूनचे काचेचे गेट बंद करून दुकानात स्वतःला त्याने सुरक्षित केले असे चरणप्रीत सिंग सांगतात. मात्र तो साप आला कुठून, तो कसा आला याचा मागमूसही नाही. कसे तरी त्यांनी कपडे, हेल्मेट घालून स्वतःला झाकले आणि आपले प्राण वाचवले आणि सर्व तरुण मोटरसायकल चालवत घराकडे पळून गेले. मात्र एका दिवसानंतर त्याने येऊन आपले दुकान उघडून कॅमेरा तपासला असता संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली, जी आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.